महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करावा, अशी आग्रही मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शासनाकडे केली आहे. पुराच्या वाहून जाणाऱ्या पाण्यातून दुष्काळग्रस्त सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यातील तलाव भरून देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे. म्हैसाळ सिंचन प्रकल्पाचे पाणी थेट शेतीला पिण्यासाठी आणि तेथील भूजल पातळी उंचवण्यास फायद्याचे ठरणार आहे. दुष्काळग्रस्त तालुक्यातील तलावाची क्षमता पाहून पाणी साठवण्याचे नियोजन करावे. महापुराच्या पाण्याचे नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करण्यात यावा, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे.